Hingoli Malegaon रस्त्यावरील भक्ती मंगल कार्यालयात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या समर्थकांचे आगमन होताच घोषणाबाजीत संपूर्ण परिसर दुमदुमल्याचे चित्र पाहावयास मिळाले. तर तीन वेळी आमदार राहिलेले माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नावाची चर्चा सुरू होते. नांदेड येथील भक्ती मंगल कार्यालयात रविवारी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यापूर्वी हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा हजारो समर्थकांचा ताफा नांदेडात दाखल होताच माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी प्रचंड घोषणाबाजी करत वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधून घेतले. या प्रकरणी नांदेड, परभणी, हिंगोली येथील समर्थकांनी वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करत हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या समर्थकांचा आवाज मालेगाव परिसरासह संपूर्ण मंगल कार्यालयात दुमदुमत होता. त्यामुळे तीनही जिल्ह्यांतील काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागले होते. तीन जिल्ह्यातील पक्षनेत्या हिंगोलीकरांचा आवाज मंगल कार्यालय आवारात दुमदुमत होता. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, भैया देशमुख, मदन पाटील, आजी माजी सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य मंगल कार्यालय आवारात येताच बँड बाजा लावून हिंगोलीकरांनी जोरदार स्वागत केले. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत घोषणा केल्यामुळे चक्क काँग्रेसचे वरिष्ठ नेते देखील अवाक झाल्याने भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्याच नावाची चर्चा सभागृहात रंगली होती. NTV news Marathi, Hingoli.